मला एक सांगा, या प्रवासामध्ये दरवर्षी लोक तर बदलत राहिले, तुम्ही तिघंजणं टिकले शेवटपर्यंत.
हां.
5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं नाही का की हा प्रवास पुढेही चालू राहायला पाहिजे होता, किंवा याबद्दल तुम्हाला कधी आठवण आली नाही का, आपण कधी जात होतो, किती काय उल्हास?
हो. हो, आठवण झाली होती, पण काही अडचणीमुळे कुठे कुठे शरीरानं साथ दिली नाही, तर मग तो प्रवास खंडित राहिला. पण बाकीचे जे आम्ही म्हणू तेव्हा तुम्ही जा बा, पण त्यांनाही काही असं विशेष लक्ष दिलं नाही. तर ते म्हणत बा तुम्ही अमोल पाटील असाल तर आम्ही येतो आणि तुम्ही असणार तर आम्ही काही येणार नाही.
नाही.
पण तिथून मग तो आमचा प्रवास खंडित पडला. मग
बरं, मला एक सांगा की या प्रवासानं नेमकं आयुष्यभरासाठी तुम्हाला काय शिकवलं त्या 5 वर्षाच्या प्रवासात?
आलेल्या जीवनात माणसानं काहीतरी करावं आणि केलं पाहिजे. तर का हा हे दोन पुढे तर आहेच, पण आलेल्या जीवनात माणसानं बुवा आपण गेलो कुठंतरी, आज जर आपण आता हे सायकलनं प्रवास आम्ही केला, हा आमचा लिखित अजूनही आहेच. कोणी आमची आठवण काढतेच गावात की एक गेलती बुवा टीम सायकलनं प्रवास करणारी आहेत बुवा हे लोक. पण हे आता आठवण आठवण म्हणून आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आठवण राहणारच या सायकल प्रवासचा.
आता तुम्ही ज्या ज्या लोकांची नावं घेऊ शकता या सायकल प्रवासामध्ये तुमच्यासोबत गेलेले, त्यातलं एक एक करून नाव घेऊन बघा.
हो, आमच्यात एक होते अमोल दादाराव साखरे, विलास पाटील साखरे, गोवर्धन बापूराव साखरे, मानसिंग निंबोळकर, नितीन निरंजन साखरे, अनिरुद्ध मधुकरराव साखरे, विनोद विठ्ठलराव साखरे, आणि आपला जितेंद्र भानुदास उखर्डे,
तुमच्याच नावापासून सुरुवात करा.
आणि हे अनिल.
आणि एक आपलं हे आता
अनिल माणिकराव साखरे.
अनिल नाना.
अनिल नाही,
अनिल नाना 1 वर्ष होते.
अनिल आणि आपले त्याचही आहे.
हे एक हो, हो अनिल माणिकराव साखरे, अजून एक आपले हे होते नाजूकराव काका होते साखरे, तेही आले ते, मनोजराव साखरे होते, एक आपला ज्ञानेश्वर अशोकराव साखरे आले ते एक वर्ष,
ओके.
पडला तो.
आणि एक वर्ष संदीप श्रीकृष्ण तायडे आले होते. आणि एवढे आहेत आपल्या ह्याच्यात.
श्रीकृष्ण साखरे आले होते का?
नाही नाही, तायडे.
नाही, श्रीकृष्ण साखरे नव्हते. हो हो हो, श्रीकृष्ण आत्माराम साखरे होते, तेही आले ते एक वर्ष.
ओके. बरं.
हां हां हां, बरोबर आहे.
अजून कोणी राहिलं?
उद्या आता मग आता काय लक्ष नाही आता कोण आता आता
तरी तुम्ही खूप म्हणजे मी तुम्हाला डायरी बघू दिली नाही आणि हा सगळा प्रवास विचारला तरी तुम्ही खूप इत्थंभूत पूर्णपणे माहिती लिहिली, लिहिलेली माहिती सांगितली.
हां
हा खरा अनुभव तुम्ही सांगू शकलात कारण तुम्ही डायरी लिहिली होती, बरोबर?
हां बरोबर.
खूप खूप तुमचे आभार आणि तुम्ही गावाला अशी एक देणगी दिलीत, ही पुढची पिढी नक्कीच तुम्हाला सलाम ठोकेल आणि मी तो सलाम तुम्हाला देतो आहे.
हां,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अरे.